भारताची मान नुसती मोदीमुळेच नाही तर मोदीने एक विजन दाखवलं, त्याच्यासाठी बाकीची लोक आज एक टीम वर्क काम करल्यात आणि एक आशा निर्माण झाली की बाबा आपण सुद्धा महासत्ता होऊ शकतोय. आतापर्यंत काय होतं, प्रत्येक गोष्ट बाहेरनं मागवा, पण त्याने एक विजन दाखवल्यामुळे अरे आपण बाहेर पाठवू शकतोय की. आणि नाहीतर त्यांनी आता चंद्रयान वगैरे सोडले, हे जे काही डेव्हलपमेंट आहे, सॅटेलाइट सॅटेलाइट जे आपण सोडायला लावले, इतर देशांचे पण सॅटेलाइट आपण सोडवले, मग ही प्रगती दिसत नाही का? त्याच्यामुळे देशाची मान उंचवली का नाही उंचवली? पण लोकसभेत आता आम्ही सांगू शकतो की इथं मोदी आला पाहिजे, कारण का देशाचे इलेक्शन आहे, नुसतेच देशाचे विषय नाहीत. आज आंतरराष्ट्रीय लेवलला जरी तुम्ही बघितला तर मोठ्या प्रमाणात बाहेरच्या सुद्धा मोठ्या शक्त्या भारताला मोठे व्हायचं नाही. कुणाला आवडेल सांगा ना? आज चायनाला आवडणार, अमेरिकेला आवडणार आहे का शेजारच्या आपल्या राष्ट्रांना आवडणार आहे की भारत मोठी महासत्ता व्हावं? त्यामुळे त्यांनीच त्यांचे कुरगुडे चालू आहे की कधी एकदा यांच्यात भांडणं लागतील आणि कधी देश विस्कटायला जाईल. त्यामुळे देशाचं इलेक्शन असल्यामुळे लोकांनी या टायमाला एकच विचार केला देशासाठी, म्हणजे इतर इलेक्शन वेगळे आहेत, ही इलेक्शन वेगळे आहे. ह्या वेळेला फक्त देशाचा विचार करून तुम्ही एक हाती सत्ता दिली पाहिजे, चारशे पार झाला पाहिजे.